हे देखो, खटीरा लिखा है ना.
जो आपका मीठा नींबू पानी है, मीठी शिकंजी है, उसके अंदर हमने डाल दिया
हे असं काही आमच्या घरी बनत तर नाही,
ऐक
गोंद कतीरा।
पण बस
ना, ते खटीरा लिहिलंय ना.
और जो आपकी
असं झोपलंय बघा मध्ये रस्त्यात. या दरवाजा आहे. अं? ही काय झोपायची पद्धत आहे का? ओय मुली, ओय ब्लॅक ब्युटी, ए प्रेणू, ए प्रिन्सी, ऐकते काय बघा. एक नंबरची ढिट्ट आहे ही महिमा आणि ही दोघी ढिट्ट आहेत. प्रिन्सी बाळा, मम्मी बोलवते. डोळे बघा डोळे, तुम्हाला दिसत ती डोळे मिचकवते. प्रेणू डोळे उघडे तिचे, जाम आगाव जाम आगाव. गुदगुली करून बघते. कत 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 रागाला रागाला तक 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 अरे कत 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 ओरडते, जाऊ दे, झोपले, झोपू द्या.
आलू का पेस्ट, नींबू पानी, not to be serve, गर्मी meet super drink.
Welcome back to channel Trupti Sonar. वाजले आहेत दुपारचे पावणे दोन. ॲक्च्युली लेट झाले आज, sorry sorry sorry, late vlogging चालू करते. तर गुड आफ्टरनून सगळ्यांना. सो भांडी तू घासतेस की मी घासू?
मी घासते.
नक्की कन्फर्म?
या. हा.
कुछ डिशेज जो है ना वो
दोन वाजता पाणी येईल.
हा, म्हणूनच मी घासते.
मी घासते ना पटकन.
नाही.
सॉल्ट।
तुझे पता है मेरे को दांत नहीं है और जो है ना जिधर से खाती है गैप दिख रहा है ये वाला, हाँ ये वाला, और इसमें जाके फंस जाता है ना इतना सब सामान कि, कि खाने नहीं होता है. और इधर से मैं खाने खा नहीं सकती क्योंकि मेरे दोनों मसुड़े आ गए हैं.
ओके, हमने क्या बोला था, तीन किस्म की मच्छी फ्राई करेंगे हम,
मसुडे हिरड्या म्हणतात त्याला, म्हणजे मांस पोकरले दात.
रवा फ्राई, बनाना लीफ फ्राई और तवा फ्राई।
लहानपणी खूप चॉकलेट खाल्लं, तर आता मी इकडनं खाते ते इकडे तर मला जेवायला नाही होत गाईज.
यानी कि अगर आपकी पतली फिश है तो उस पर रवा लगा के उसको फ्राई करें कि रवे की वजह से मॉइस्चर जो है वो लॉक हो जाएगा, फिश जो है वो ज़्यादा देर तक जूसी रहेगी।
मी राईसशिवाय काही खाऊ शकत नाही. आणि ही केळं कशी खाते माहिती, असं ठेवून ढकलते अशी.
अगर आपकी मोटी फिश है आप उसको वैसे डायरेक्टली तवे पे फ्राई कर सकते हैं, उसके अंदर का मॉइस्चर उसको ड्राई नहीं होने देगा।
वो गन्ने का ज्यूस वाला कैसा गन्ना ढकलता है, तसं ही कसं केळं खाते.
ठीक है, सिमिलरली केले के पत्ते में आप चाहें तो पतली कटी हुई
किती खोटं बोलते, झूठ बोलने की भी हद होती है.
क्या बता.
और डाल सकते हैं, केले के पत्ते की वजह से भी मॉइस्चर लॉक नहीं होगा।
आता ही घेत होती, मी दाखवते तुम्हाला.
ठीक है जी, सब बता दिया मैंने।
हे अशी ठेवले.
रवा फ्राई के लिए रवा रेडी कर लेते हैं पहले। रवे के अंदर नमक,
हेच हे हिलाच बरोबर जमते. तुम्हाला दिसते की हीच करते ते, मी नाही करत आहे. तुम्हाला नाही आंघोळ्या.
गन्ने के जूस वाले अंकल गन्ना ऐसा करते ना, ऐसा.
ये रवे को कर दिया सीजन और तवे को कर देते हैं ऑन। और इस रवे और तवे में अपना काम बन जाए।
सो चला, आपल्याकडे पाणी येईल आता. घरामध्ये साफसफाई करायची आहे
नाही,
एक तवा हो गया, दूसरा केले का पत्ता, ये लो जी केले का पत्ता।
थोडंसं. भांडी आहेत, महिमा भांडी करेल तोपर्यंत मी बाहेर सगळं पाणी टाकून थोडं क्लीन करून घेते व्यवस्थित.
मी पाणी नाही टाकून देणार.
आणि हे सगळं शिकतात पण करत तर नाही घरात कोण काय नाही.
काय खुर्ची?
हे हे अच्छा,
केले के पत्ते में लपेट देते हैं मच्छी।
इथे खूप साऱ्या बालडी बालडी भर पाणी टाकून साफ करून घेतो, कारण की आठवड्यात एकदा मी असं कधीतरी साफ करून घेते, सर्फ बिल टाकून.
ह्या गोष्टीकडे बघून झोपणार तर आम्हाला कळतं की तिला खूप स्मार्ट आहे. हे लोक खूप स्मार्ट असतात. या लोकांना खूप म्हणजे काय म्हणतात त्या त्यांना, या लोकांची बुद्धी खूप शार्प असते.
आणि करता करता व्लॉग बघते.
प्रणवची प्रणवची इन the sense लॅब्राडॉरची.
तर हे आम्ही क्लीन करून घेतो. महिमा करते भांडी. आमच्याकडे ना जेवणाचा काही टायमिंग नाही आहे. आता हे बघा किती वाजता, चार. चहा पिण्याच्या टायमिंगला मी जेवतोय. ठीक आहे, टोमॅटोचा रस्सा जस्ट बनवलाय आणि हा राईस आहे, लोणचं, आणि ही महिमा वेडीकुंदा.
चलो चलो,
एक बात बता, एक मिनट हाँ, सच्ची सच्ची बोलना, झूठ नहीं बोलना. कितनी बार ली चावल, खाली इतना बता. तीन बार. तीन बार चावल लेके तू पेट भर खाना खा के बोलती है टोमेटो का रस्सा अच्छा नहीं बना है.
क्योंकि मुझे भूख लगी है. मेरे को मेरे को खाना था फोड़नी का भात.
नहीं <laughs> नहीं गाइस गाय नहीं, फोन
दो मिनट, एक दो हफ्ते से फ्रैंकी चिल्ला रही हूँ और तीन दिन से फोड़ने का भात चिल्ला रही हूँ.
फोडणीचा भात एवढा नसता खाल्ला जेवढा तुम्ही आत्ता हा राईस खाल्लायस.
मी खाल्ला असता.
टोमॅटोचा रस्सा एकदम सुंदर झालेला आणि छान झालाय. झालाय की नाही झालाय?
ठीक आहे, झाला.
हा, मग तीनदा भात घेऊन माणूस बोलतो टोमॅटोचा रस्सा बरोबर नाही झालाय. जरा घरातल्या शेफ बद्दल विचार बोलण्याचा जरा विचार करावा माणसाने.
हम्म हम्म
हम्म, देख बघा कशी दळून दळून घेते, दळून दळून घेते. आहे का काय? काहीच इकडे बघू नका. हे आता मी जेवण उठले आता जस्ट, ते आता महिमा पण साफ करेल.
हम्म.
हो, what a time Mahima, what a time.
Tu late जेवण दिलंस.
So guys, चहा उकळते, ब्रेड बटर, आता चहा घेते.
अब इन्वेस्टिगेशन के बारे में हमेशा हमसे एक कदम आगे। हमने साइबर कैफेज पे नजर रखना शुरू किया।
तुला काय देऊ? बघते महिमाची वाट बघते, पण महिमा आणि महिमा जिमला गेली आहे.
आमच्या कॉम्प्लेक्समध्ये ग्रीनरीच ग्रीनरी.
माई दीदी नाही आली, कुठे आहे गेली? गॅलरीत बघ, खालून आली का बघ. हा जा गॅलरीत बघ, दिसते का बघ. हा जा बघ जा गॅलरीत. इथून आली, तुला माहिती आहे इथून आली? हा
सो गाईज, आत्ताच आम्ही खाली जाऊन आलो.
तिचा आता आहे ना झालाय राऊंड मारायचा टायमिंग,
मला ना रिंग लाईट घ्यायची होती.
त्यामुळे ती ना एवढी उत्सुकताने तिची वाट बघते. तर आता मी लावते बत्ती देवाची आणि बघू मीच नेते मग तिला. कशी ती महिमाची वाट बघते खुर्चीच्या खालून, खुर्चीच्या वरून, कारण की मी दरवाजा उघडा ठेवलाय ना म्हणून. हे बघा, हे बघा, आली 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 आली, चला आली वाटतं, आली. <laughs> नाही रे राजा, बघा कशी वाट बघते. बघितलं, माणसांपेक्षा खरं सांगू तुम्हाला, जानवर असतात ना, खूप खूप आपल्यावर प्रेम करतात गाईज, खूप प्रेम करतात, खरं सांगते. आजकाल माणसांना मस्का लावायला लागतो, पण जनावरांना निस्वार्थ प्रेम म्हणतात ना, काहीच नसतं त्यांचं त्याच्यामध्ये स्वार्थ, असं प्रेम करतात, आपला जीव लावतात, खूप जीव लावतात. बघा बघा, येईल रे बेटा, किती किती ती आतुरता आणि किती ते हे. हा बघा कशी अशी ती तिच्या ना पप्पाची पण वाट बघते अशीच, म्हणजे संध्याकाळची, म्हणजे एक एक आई कशी आपल्या लेकराची वाट बघते, शाळेतनं येणार किंवा कामावरून येणार, तशी ती वाट बघते. ती कधीपासनं महिमाची वाट बघते. महिमाला मी कॉल केलेला, हा, आली नाही. बटू नाही आली का रे दीदी? येईल, थांब ना जरा, दोन मिनटं थांब. मी जय जय बाप्पा करून घेऊ, जय जय बाप्पा करून घेऊन मग मीच घेऊन जाते खाली. खाली जायचंय, घुमी घुमी जायचंय का? ए राजा, ऐकणार नाही. ती मगाचपासून तुझी वाट बघते, मगाचपासून.
ही एक साडी सिलेक्ट केली कारण की मला आवडली.
काय नाही बघ है ना.
तीन घ्यायचे नसतात म्हणून चौथी साडी ती घेतली. आणि हे माझं काहीतरी चाललं साडी व्हिडिओ.
कसं वाटलं मग जिम?
मला ही साडी खूप आवडलेली, अकराशे रुपयाला एक नंबर
अच्छा लगा.
सोडून दिलेलं जिम एवढे दिवस.
साडी होती, छान नेसत पण होती.
पुच्ची मामा, पुच्ची मामा.
मला नेसवत होते हे. मी बोलले त्यांना, म्हणलं मला जरा.
तिला मी हिला मी बोललेली किती वेळा की जिमला जा, because of तुमच्या क्लब हाऊसच्या
खाली होतं, कोण नव्हतं. पण पाच सहा वाजता लेडीज येतात.
भरपूर लेडीज आहेत.
साडेचार पाचला हो.
हम्म. फालतूचा मी साडेतीन हजार मेंटेनन्स भरते. तर हिला मी बोलली की म्हटलं जा जायच्या पप्पाला पण सांगितलं, त्या पप्पा दिवशी त्याशी पप्पा बोलवता ना महिमा, काय बोलवता?
हा. की काय घेऊन जावं लागतं, तर मी सांगितलं बॅग, शूज, पाणी.
पण तो जाणार कुठल्या टायमिंगला? सकाळी.
हा, फक्त लेडीज टाइमच चार ते सहा, बाकी कॉमन टाइम.
हम्म. बघा कधी पस मॅडम की खुशी तो देखो, बेल्ट पहनते ही एकदम घुमी घुमी चालली बाबू, जा जा जा.
है और इधर गन का स्टॉल है, बट मैं करूँगी नहीं. असली और क्या
बघा आता ती आहे ना महिमाला सोडणारच नाही. महिमा घेऊन चालली आहे ना ती महिमाला सोडणारच नाही. महिमा जिथे जिथे जाणार तिथे तिथे जाणार.
सो आपण आता बनवतोय तुरी. तुरी हे लोक काय घोड घोडसा घोडसा आपण घोडसा म्हणतो, ते युपीचे लोक तुरी बोलतात. आणि सो अर्धे मी असेच बनवले, साधं सिंपल जिरं जिरं लसूण आणि मीठ टाकून, आणि अशीच हिरवी मिरचीची फोडणी दिलेली आहे. आणि मी ना हे अशा वांग्यासारखे आता काप काढून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये ह्याच्यात आहे शेंगदाण्याचा कूट, त्याच्यानंतर लाल मिरची, त्याच्यानंतर आलं लसूण, हिरवी मिरची थोडीशी तिखटानुसार, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट सांगितलं ना. आणि हे थोडं आपल्याला काय आता फतफतीत नाही करायचं आहे, थोडंसं थोडंसं म्हणजे ड्राय वगैरे ड्राय ठेवायचं आपल्याला, जेणेकरून ह्याच्यात आपण तो ड्राय मसाला भरू शकतो. असं बघूया, काहीतरी नवीन ट्राय करते. रोज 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 ना एकच भाजी खाऊन ना कंटाळा येतो आणि काय बनवायचं ते पण एक प्रॉब्लेम होतो. मग मी काय करते, तर थोडंसं आहे ना याच्यामध्ये हा मसाला ड्राय वाटून घेते आणि तुम्हाला यापैकी असं थिक झालंय, म्हणजे ओलसर नाहीये, <coughs> म्हणजे आपल्याला भरायला बरं पडेल. थोडंसं जाडसर आहे, करू का बारीक? पण थोडे दाणे दाणे लागले पाहिजे ना दाताला. असं सो ते भाजी आपली होते आणि टोमॅटोचा रस्सा आहेच आणि चपात्या आहेच, पराठे बनवलेले आणि काही नाही, आपल्याला फक्त भाजी बनवायची आणि भात लावायचं म्हणजे झालं आपलं काम. सॉरी, ही अशी भाजी झाली, दिसते का तुम्हाला? मस्तपैकी अशी माझ्या पप्पाला आवडते अशी भाजी. तर ते थोडं जास्त होत होते गोडसे, तर मग मी काय केले, एवढेसे काढले आणि आता हे भरते आणि हे भरून झाले की मग आपल्याला ते व्यवस्थित एका कडेत तेल घेऊन, माझा प्लॅन चालला ही भाजी होते, ह्या भाजीनंतर त्याच्यातच भरूया, है ना. ती भाजी झाली ना की त्याच्यातच आपण भरूया. सो असा प्लॅन आहे. काळू काय हे हास्य जत्रा बघते जरा, कंटाळा आला घरात बसून. हाँ नहीं, क्यों
अपन नहीं खाएंगे.
और आपके पास में बहुत बड़ा है यार, सच में बहुत बड़ा है।
पापा को क्यों नहीं देगी?
लास्ट वीक का नूडल्स भी और इसमें मेरी माँ ने कार की थी और मैं बना रही हूँ, पसंद नहीं।
देखो ऐसी सौतेली लड़की.
देंगे पापा को भी देंगे.
ए ते उघडा आहे, पाडशील तू तर मस्करी मस्करी मध्ये.
पकडलंय मी.
सो आपण बघा चिरे पाडले तसं. आणि हे बघा याच्या आतमध्ये असं स्टफ करायचं आहे, you not stuff, स्टफच बोलतात. आणि इथे मी तेल आणि जिरं ठेवलंय. मी हिला काय बोललेली माहितीये तुम्हाला? ओ फाड गया.
बांध दे धागे से.
हे असं वाव,
उसको पूरा तो कोट कर. मेरे को समझ नहीं आता. स्टफ करने के टाइम कुछ करने, खुद का मुंह क्यों ऐसे होता है?
मैंने कुछ नहीं किया.
देखो ऐसे.
रुला देगी क्या?
ये पगली दिल खोल करना चाहिए.
परदेसी परदेसी जाना नहीं, कौन दिल खोल के नाचेगी?
पगली मतलब तू.
आम्ही लहानपणी बोलायचो, तू बोल तू
कळालं
खा माझा.
कळालं कळालं, बोलायची गरज नाही.
गाइस मैं तो सोच रही हूँ आज मिल्क शेक बना लूं.
ये फूल क्यों डाला उसके अंदर?
फूलों के मौसम में पतझड़ जाते हैं. अनन पाती अन आता माझ्याकडे क्लाइंट आलेली आयब्रोसाठी, ती दाखवू शकली नाही पण खूप चांगली आहे ती.
ये बोलने का पॉइंट क्या?
की माझ्याकडे क्लाइंट येतात हो का?
अन्नट पाटिया अमट पे पेटा अपाटिया.
बापरे काहीतरी आवाज आला थड थड थड.
ह्याला झाकून ठेवायचं ना मग?
आ
काय झाकून ठेवायचं ना?
हा म्हणजे त्याला चांगलं शिजवायचं ते मसाला.
येतं मला. असंच कारलं बनवत जा ना.
तू जा ना काम कर ना महिमा. ओ पाव
बोल तो रही हूँ धागे से बांध, तो सुनती ही नहीं है.
धागो के नाही, ते खूप चिवट चिवट इन the sense हे खूप नाजूक असतात, हे लगेच मरतील धाग्याने बांधलं तर, मरतील इन the sense. So आपण हा मसाला आता उरलेला आहे तो ह्याच्यात सोडू शकतो, पण मी नाही सोडणार आहे, उद्या उद्याच्या भाजीला ठेवते.
का का जस्ट इंडियन, जस्ट इंडियन फॅमिली.
हात वॉश करते. हा तो
ह्याला ओला कर आणि
हे बघा.
अगं शिजू दे.
अरे मी दाखवते माझ्या पब्लिकला, मी दाखवणार नाही तर कोणाला दाखवणार? अच्छा, असं दाखवायला पाहिजे. गाईज, मी खूप गरीब आहे, माझ्याकडे स्टँड नाही, मी डब्यावर ठेवलाय मी कॅमेरा. कोण माझ्या घरचे सगळं काही मला देतात.
स्टँड तुट स्टँड तुटला.
हे बघा, नाही चमच्याने हलवून हुशारे नाही मारायचं, हे असंच करायचं. आणि हे थोडं शिजू द्या. I don't know कसं लागेल पण.
किटली दे ना किटली.
अरे किटली धुवायची आहे म्हणून तर मी नाही हे केलं.
अगं तू दे,
बघा गाईज, किटली किती घाण झाली आहे.
पूस त्याला फक्त.
आम्ही आणतो प्रिया या प्रिया ओ प्रिया प्रिया. सोड पागल, नको हात लावून नुकसान करायला. ही नेहमी काही ना काही पाडत असते.
Guys, I am clumsy. Guys, I am clumsy. काहीही पडत असतं माझ्याकडून, काहीही, भले तो चमचा का नसो.
तोंडच नाही पाडत. अरे माझ्या प्रेमचा थांबा, इकडे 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 इकडे, ह्याच्यावर उभी कर, ह्याच्यावर उभी कर. हे बघा,
आव.
ही बघा प्रिनू.
हमारे प्रेणू
तुम्हाला कालचा प्रेणूचा व्लॉग कसा वाटला?
यम्मी. अमट पाटिया अमट पे पे.
पागल झाले ही, एवढं फालतूगिरी करते ना, भरपूर फालतूगिरी करते. वयाची काही मर्यादा नाही फालतूगिरीची.
अरे वयाचा आणि फालतूगिरीचा काय संबंध? वीस वर्षाची आहे मी. किती गाईस, आम्ही मूग आणलेत.
सोड दे लहान मुलांसारखं. गाईज, आम्ही मूग आणले, ती पाय मूग आणले, त्यांना दिसते, त्यांना कळते. सो आपलं जेवण झालेलं नाहीये, भात ठेवायचं आहे, भात ठेवायचं बाकी आहे. भात ठेवलं की आपलं जेवण झालं. मी मूग बघा भिजत घालते, कारण की आई या जेवायला. ही आहे भाजी, ती तुरीचीच भाजी, आम्ही गोडसा बोलतो. आणि हे शेंगदाण्याचं कूटचा मसाला मस्तपैकी भरून बनवलेलं लोणचं.
लोणचं, चपाती आणि राईस आणि टोमॅटोचा रस्सा.
शोपाटी.
आणि हे दे प्रिन्सचं जेवण पण आहे तिकडे. हे महिमाचं जेवण, माझं जेवण.
हम्म.
फोन येतोय यार आमच्या घरामध्ये. हे बघा,
चलो चलो.
जेवायचं वाढलंय सोडून हे असं. हे बघा, दिसते तुम्हाला? हे बघा, सगळे कपडे घडी घातलेले विस्कटायचं ना घरी. तुम्ही याल ना इकडे, मी रोज हंतरुण सरळ क- हां स सं अरे हंतरुण नेहमी सरळ करून जाते आणि दहा मिनिटांनी आतमध्ये येऊन बघते सगळं विस विस्कडलेलं असतं.
तुम्ही याल तर कुठे होते?
आणि तो चोर असतो हा. इकडे बघा, बघ नाटकं बघा.
चिनो, इथे बघ, हे बघ पप्पा आला.
ए मम्मम नाही करत. हे बघा, तिचं जेवण ठेवलंय ते. जेवण नकोय?
नाटकी.
बघितलं बघितलं. चला या जेवायला. कशी आहे? मस्त?
मस्त.
नक्की आवडली?
आता हीच दे.
<laughs>
कर कर.
काय करत होती आता? हे बघ, बापरे, हे बघा, हे बघा, थांब. हे हे करते ती.
बाहुबली आणि मैं.
तिला हंतरुण व्यव- थांब माझ्या बाजूला. तिला हंतरुण ना व्यवस्थित घडी घातलेल्या पूर्ण वाट लावून टाकते. बेडवरती एक चादर ठेवत नाही ती कार्टी.
ए कार्टी.
हे बघा, सोनं आहे आमच्या घरामध्ये. या होते पोरगी माझी. बघा कुठे होती ती, बघा कुठून कुठे आली आहे आता.
भेटेल तर तुमच्या लोकांना पण देणार.
बघा आता.
आता चार पाय वर होतील.
हा, जाम हैराण करते बाई ही पोरी. तुला माहितीये महिमा, एसी बंद फक्त केली, पटकन उठून बसली.